हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज होता गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. सकाळी सकाळी उठलं की असं वाटतं गणपती बाप्पांसाठी काय करू आणि काय नको. इथं तेच चाललं होतं. सगळ्यात पहिले समई, दिवा सगळं काही लावून घेतलं की घर कसं प्रसन्न वाटतं आणि त्याचबरोबर बाप्पा आमचे हॉलमध्ये आहे, त्यामुळे हॉलही तितकाच प्रसन्न आणि फ्रेश वाटण्यासाठी मस्त धूप, अगरबत्ती या सगळ्या गोष्टींचा सुगंधही दरवळतो आणि तितकंच पॉझिटिव्हिटी आपल्याला येते. सकाळी सकाळी घरातल्या उठल्यानंतर आंघोळ वगैरे सगळ्या काही गोष्टी झाल्या ना की सगळ्यात पहिले मी ही गोष्ट करते. आता आरती म्हटली की घरातली मंडळी उठल्याशिवाय आरती करता येत नाही, पण आपल्याला जितकं जमेल तितक्या गोष्टी करायला काहीच हरकत नाही आहे. आणि हे जे तुम्ही electric ligeter- बघताय ते मी मीशोवरनं मागवलं होतं. जर तुम्हाला हवं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, तर तुम्ही नक्की घ्या, कारण की असे दिवे किंवा समया प्रत्येक वेळेस वेगळी काडीपेटीची काडी पेटवण्यापेक्षा ना हे लायटर खूप उपयोगात येतं, फक्त चार्जिंगची गरज असते. आणि हो, गणपती बाप्पांचा आगमनाचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन चेकआउट करा, तेही मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक दिलेले आहे. आणि तुम्हाला मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज काही तुमच्यासाठी उपयुक्त ठरत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, इतकं सगळं करतंय तर त्या तुमच्या जे काही मत आहे व ते माझ्यापर्यंत पोहोचू द्या, त्यामुळे मस्त एखादी छानशी अशी कमेंट देखील करा. चला, बाप्पांचं इथे माझं सगळं झालेलं आहे, नमस्कार केला, आता अगरबत्ती लावते आणि त्यानंतर मग बाकीच्या आपल्या दिवसाला सुरुवात होणार आहे. देवपूजा वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर सगळ्यात पहिले कपडे वॉश करायला घेतले. आज तर मी हाताने कपडे वॉश केले होते, कारण की देवाचे कपडे होते, त्यानंतर आमचे जे काही नवीन कपडे आहे, कारण की काल तर सगळ्यांनी नवीन कुर्ता, ड्रेस सगळं काही नवीन असतं जे की मशीनला लावता येत नाही. आणि आज जरा पाऊसही नव्हता, त्यामुळे मी सगळं हाताने वॉश केलं. अनु स्कूलला गेलेला होता आणि शिवांशची तब्येत बिघडल्यामुळे त्याला मी घरीच ठेवलेलं आहे. भरपूर असा कफ, खोकला आणि ताप आलेला होता आणि स्कूलमध्ये इतक्या लहानपणात पाठवणं, पुन्हा त्याला तिथे उलटी वगैरे झाली तर त्यापेक्षा म्हटलं तू घरीच थांब. आणि इथे तो वरती माझ्यासोबत येत होता. आणि असं असतं ना की लहान मुलांची तब्येत बिघडलेली असली की आपलंही लक्ष कुठे लागत नाही आणि ताप आला की पुन्हा मग आपल्याला टेन्शन येतं, त्यामुळे सतत त्याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं असतं. त्यामुळे आज मी फक्त बेसिक कामं केली जी काही गरजेची होती ती, आणि पूर्ण वेळ मी त्याच्यासोबत होते, कारण की त्याने खाल्लेलंही नव्हतं काही आणि सतत तो झोपून आणि लोळून होता. त्यामुळे जो सतत हसणारा, खेळणारा आणि त्याच्या आवाजाने सगळं घरात होणारा गोंगाट, असा जर मुलगा आजारी पडला की आपलंही मन लागत नाही. आणि चला मग हे कामं आवरून घेते.
दुपारच्या जेवणासाठी फ्लावरची भाजी आणि मेथीची भाजी बनवली होती आणि तो काहीही खात नव्हता म्हणून मग त्याला आवडतात म्हणून शेवया बनवायला घेतल्या. तुपामध्ये छान भाजून दूध घालून म्हटलं चला गरम गरम ते मी त्याला हातानेच खाऊ घालणार होते, जेणेकरून तो थोडंसं खाल्लं तर त्याला आपल्याला औषध द्यायला तरी बरं वाटेल. त्यामुळे इथे त्याचं आवडीचं कार्टून चाललं होतं आणि त्याला मी खाऊ घालणार होते.
मस्त आहे जेवायला. मस्त.
The next day.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. केला होता
गरम घेऊन आला.
नवरंग नवरंग.
वरंग, अरे वरंग नाही, गौरव.
अरे नवरंग दुकान आहे ते, बघू काय आणलं.
हे ही लीड आहे, हे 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 इथे रे आणि आणि ही लीड पेन्सिल आहे.
तू का गेला? तुला बरं नव्हतं ना?
होतं ना.
त्यानंतर काल काही दिवसभर शूट केलं नाही. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ तुमच्यासमोर येतोय. दुसऱ्या दिवशीही सकाळी अनुला डिक्शनरी आणायची होती म्हणून ते गावात गेले, म्हणून शिवांशलाही घेऊन गेले.
आधी औषध देते ना तुला.
आणि आता त्याला बरं नाही म्हटल्यावर त्याच्या मनासारखं ऐकायला हवं, त्यासाठी त्याच्यासाठी लीड पेन्सिल
हं?
अरे पहिला ड्रॉइंग करायची ना.
वगैरे घेऊन आले आणि त्याचं मेडिसिनसुद्धा. सो आता त्यात थोडासा आता काही बरं आहे, ताप येतोय
आवाज बघ, तुझा आवाज गेलाय, आधी औषध घे.
आलाय.
जातोय त्यामुळे, आणि दिवसभरही त्याचा झोपलेलाच होता.
आला का? चला, आज आहे गणपती बाप्पांचा तिसरा दिवस आणि जसं शिवांशची तब्येत बिघडली त्यामुळे काल काही शूट वगैरे केलं नाही आणि आज बाप्पांसाठी छान असा मोदक बनवणार आहे. थोडासा वेगळा आणि थोडासा युनिक आहे, काहीतरी वेगळं बनवायचं म्हणून. सो recipe तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ नक्की बघा. खोकला आल्यावर कंट्रोल नाही करता येत, बरोबर आहे. बघ
पण तो खूप खोकत नव्हता, तो आवाज काढत होतो.
जा,
मला मी मी नाही काढत होतो.
कफ आला. अर्धा वाटी साखर घेतलेली आहे आणि आज मी बनवणार आहे कॅरमल मोदक. फक्त दोन गोष्टी लागणार आहे, साखर आणि खोबऱ्याचा किस. मग तो तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकतात किंवा नॉर्मल जे आपलं सुकं खोबरं आहे ते, किंवा आता माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट जे मी भाजून ठेवलेलं होतं ते मी इथे यूज करणार आहे. अगदी दोन गोष्टींमध्ये इथं आपलं कॅरमल मोदक झटपट तयार होणार आहे. आता आपण जे साखरेचं कॅरेमल बनवतो त्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, साखर छान अशी मेल्ट करायची आहे. सो आता
तर साखर अशी पसरवली ना, थोड्या वेळानंतर आपोआप ती मेल्ट व्हायला सुरुवात होते. थोडीशी वेलची पूड टाकली होती आणि ही साखरेमध्ये पाणी न घालता याचं कॅरमल आपल्याला इथे बनवायचं होतं. आता व्हिडिओ बघून मी बनवायला तर घेतले, पण माझ्या डोक्यात इतकी गणगण चाललेली होती. शिवांशला आलेला ताप, त्याच्याकडे देणारे लक्ष आणि बऱ्याच अशा गोष्टी सतत त्याला मी पुसून काढत होते, कारण की ताप सतत येत होता आणि किती वेळा आपण प्रत्येक वेळेस ताप आला तर औषध थोडी देता येणार आहे, त्यामुळे त्याला क मिठाच्या पाण्याने ठेवून पुसत होते. त्या गडबडीत ना माझं काहीही माझ्या डोक्यात नव्हतं आणि इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलं, पण नंतर कोको सगळं बनवलं आणि ज्यावेळेस माझे मोदक कडक झाले त्यावेळेस मला कळालं की जे हे जे कॅरमल आहे ते नंतर इतकं कडक बनतं त्या आणि शेवटी तो साखरेचा पाक आहे ही गोष्ट मी विसरून गेले. आणि या ठिकाणी ना इथं मस्त असे मी छान मोदक बनवत होते, सगळं काही चाललं होतं. कॅरेमलमध्ये ना इथे खोबऱ्याचा किस घातला, पण नंतर कळालं की कॅरेमल कडक होणार म्हणजे हे मोदकही कडक होणार. त्यासाठी ना इथे ओलं खोबरंच घालायचं होतं, कारण की ओला पाण्या नारळाचं पाणी असतं आणि त्यामुळे ओलं नारळ नारळाचं पाणी आणि कॅरेमल ते एकजीव होतं आणि ते मोदक सॉफ्ट राहतात. चला आता माझ्याकडनं इतकी मोठी मिस्टेक झाली आहे, पण मोदक तर बनवले. आता बनवले म्हणून ते आता मी आरती पण करणार होते, पण हे मोदक खाता तर कोणालाच आले नाही. अक्षरशः मला नाही की अनुला नाही, एकदम दगडासारखे झालेले होते. आता बाप्पांच्या आवडीसाठी इतका हौसेने प्रसाद बनवला होता, पण तो प्रसाद देणं मी अजिबात टाकून देणार नाही. शेवटी तो प्रसाद आहे, त्यामुळे उद्या त्याचं मी मस्त असं दुधामध्ये ते मोदक टाकणार, त्याचं केर कॅरमल जे आहे ते मेल्ट होणार आहे आणि त्यानंतर त्याची पुन्हा खीर बनवणार आहे. सो ना कधी कधी आपलं लक्ष विचलित असलं की आपल्याकडनं अशा गडबड होतात, मग कितीही मोठी सुगरण असो किंवा माझ्यासारखी प्रत्येक नवीन गोष्ट शिकणारी. चला आता जे काही झालं आहे त्याच्यात माझी काही चूक नाही आहे, कारण की बघितलं एक आणि केलं एक असं झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस असं होतं ना, ओलं खोबरं नसेल तर तुम्ही हे वापरा, ते नसेल तर ते वापरा, आणि त्यामुळे मी तसं करून बघितलं, पण ती माझी चूक होती आणि आता ही चूक मला महागात पडली आहे. पण असो, चूक जरी महागात पडली तरी चूक ही निस्तरायची कशी हे आपल्यालाही चांगलं माहिती आहे, कारण की कोणतीही गोष्ट आपण कधीही टाकून देत नाही. पण दिसायला मोदक अप्रतिम झाले होते. आता मोदक छानच झालेले आहे, पण जर तुम्हाला बनवायचे असेल तर नक्की तुम्ही ओलं खोबरं वापरा, कारण की मोदक खूप इंटरेस्टिंग आणि खूप टेस्टी होतात. कारण की मी ज्या जी व्हिडिओ बघितली होती ना त्यामध्ये खूप मस्त झालेले होते. आता आपण जर सगळं सुकं टाकलं तर ते कडकच होणार होतं. चला पण बाकीचे दिसायला वगैरे सगळं याच्यात मस्त आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये याची खीर बनवून बघूया.
बनवलेले मोदक तर छान दिसत आहे म्हणून तुम्हाला दाखवते. तुम्ही म्हणाल मोदक बिघडले तरी दाखवते काय, कारण की ना मी प्रत्येक गोष्ट जी आहे जर तुमच्यासोबत शेअर करत असेल, एखादी छान गोष्ट झाली ती जितक्या प्रामाणिकपणे शेअर करते, तर एखादी गोष्ट बिघडली तर तीही तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे. कारण की माझं daily vlog आहे आणि डेली व्लॉगमध्ये जे काही आपल्यासोबत घडतं तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो, पण प्रामाणिक प्रयत्न असा आहे की जी गोष्ट जर तुम्ही माझं बघून जर करत असाल तर तुमचीही गोष्ट बिघडायला नको, त्यामुळे तुमच्यासोबत ते शेअर करणं गरजेचं होतं. त्यानंतर इकडे आवळे आणले होते. आता तुम्हीच सांगा या दिवसामध्ये या आवळ्यांचं मी करू तरी काय, कारण की ऊन असलं तर आवळा कँडी वगैरे बनवली असती आणि इतके तुरट होते की काय सांगायचं. पण इतके आवळे आहे की माझंच डोकं चालत नाही की मी आता इथे नेमकी करायला काय हवं. बघूया काय सर्च करते, काय होतंय, काय करू शकते.
आता या आवळ्याचं काय करायचं, कारण की आवळा कँडी पण बनवता येणार नाही, पाऊस चालू आहे, त्यामुळे उन्हामध्ये ठेवलं. मागच्या वेळेस बनवलं आणि त्यानंतर पाऊस आला, त्यामुळे त्याला सगळी बुरशी आली होती आणि इतकं तुरट लागतंय ना. बघूया आता याचा, आता मी सर्च करते, विचार करते काय बनवता येतं. लोणचं पण बनवू शकते.
अनुच्या बाबांना फ्रूट्स इतके आवडतात, त्यांनाही आणि मुलांनाही, पण मलाही आवडतात. पण फ्रूट्स आणण्यासाठी असो किंवा भाजीपाला, लिमिट नावाची गोष्ट आमच्याकडे अजिबात नाही आहे. जसं आवळे तुम्ही बघितले असेल, त्यानंतर मोसंबी पण इतके प्रमाणात आणतात ना. आणि आता हे सीताफळ हे सगळे कच्चे जरी असले ते टिकव पिकवणं, त्यानंतर ते खाणं कधी लक्षातही राहत नाही, इतकं पिकले जातात. आणि जितके जास्त फ्रूट्स घरात असतील ते वेळेवर खाल्लेही पाहिजे आणि त्याला मग त्यानंतर चाचणं वगैरे बसतात, अशा बऱ्याच गोष्टी होतात. मी हज खूप वेळा सांगते की तुम्ही लिमिटेड गोष्टी आणा, दोन चार आणा, ते संपलं की दुसरं आणा. ॲट अ टाईम जर तुम्ही सगळ्याच गोष्टी घरात आणल्या तर त्या खायच्या किती, जेवण किती करायचं, काय किती करायचं, आणि मला ते ठेवणं खूप माझ्यासाठी अवघड होऊन जातं. या सगळ्या गोष्टींचा मला इतका त्रास होतो आहे ना, पण सांगायचं कोणाला, आणि जर सांगितलं तर पुन्हा या गोष्टी घरात आणणंच बंद करतील, मग बोलतील की तूच जाऊन घेऊन ये. असं असतं प्रत्येक घरा प्रत्येकाच्या घरामध्ये ना नवऱ्यांसोबत डोकं लावणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. चला आता आयतं आपल्याला घरात येतं आहे ना, त्यामुळे ते सांभाळायचं, ते व्यवस्थित करायचं, खायचं आणि खाऊ घालायचं. सध्या तरी हेच चालू आहे. चला आता याच्यातून काढलं, दुसऱ्या पिशवीत यासाठी ठेवलं, प्लास्टिकच्या पिशवीत ते खराब झाले असते आणि माझ्याकडे सध्या पेपर संपले पेपरमध्ये पॅक करायला.
आता कोबीची भाजी करायची होती, त्यासाठी इतका बारीक कोबी मी याने किसून घेतला आणि इकडे त्याचा ताप शिवांशचा आणखी वाढला होता आणि त्याला मी आत्ता दोन तीन तासापूर्वी औषध दिलं होतं. त्यामुळे औषध देण्यामध्ये ना तरी चार साडेचार तासांचा गॅप असला तर पुढचं औषध देता येतं. त्यामुळे मी म्हटलं चला थोडंसं मिठाच्या पाण्याने त्याला मी पुसून काढते, पा डोक्यावरती पट्ट्या ठेवते, पण त्याची पाठ पोट सगळं काही इतकं गरम लागत होतं ना, त्यामुळे मी त्याला ते पुसून काढलं आणि त्याला गुदगुल्या होत होत्या, त्यामुळे तो हसत होता. कारण की ना कधी कधी काय होतं, मुलांचा ताप इतका वाढून जातो की त्यानंतर त्यांना तापामध्ये फिट येणं, त्यालाच कन्व्हर्जन असं म्हणतात, त्या गोष्टी येऊ शकतात. आणि लहानपणी माझ्या दोन्ही मुलांना या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. त्यामुळे ताप आला की आम्ही जरा जास्तच टेन्शनमध्ये असतो. मी असो किंवा माझे मिस्टर असो, दिवसभर मी त्यांना बघते आणि रात्रीचे मिस्टर बघतात. असं आळीपाळी करून आम्ही ताप आलं की आम्हाला जास्त काळजी या दोघांचीही घ्यावी लागते. अनुही आता दहा वर्षाचा होत आहे, पण अजूनही ताप आला की आम्हाला खूप जास्त त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. चला आता इकडे वरण भात, कोबीची भाजी असं साधं जेवण बनवायला घेतलं, जेणेकरून शिवांश वरण भात खाईल. आणि बाप्पांसाठी जे काही आपण बनवतो, मग घरामध्ये मिरची भाकर का असेना, पण तो नैवेद्य बाप्पांना दिला पाहिजे. बाजूला मस्त अशी मंडळाची आरती चालू होती. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
चल.
आमच्या स्कूलमध्ये सगळे स्टेट वरचे.